आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik Pune महामार्गावरील थांबलेल्या ट्रकमधून डिझेल चोरीचे प्रकार घडत होते. याबाबत सिन्नर व वावी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल होते. नाशिकच्या ग्रामीण पोलीसचे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदारांनी गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगाने सापळा रचत कृष्णा दुर्गाप्पा चव्हाण, किशोर भाऊसाहेब खरात, अजय भोसले या तिघांना राखाडी रंगाची हिरो हिरो होंडा सिटी क्रमांक MH 01 VA 1846सह 6 बॅरलमधील 14,000 रुपये किमतीचे 155 लिटर डिझेल असा 4,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टुळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रकाश कासार या पथकाने केली आणि चार गुन्हे त्यांनी उघडकीस आणले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.